शिवसेनेमध्ये झालेल्या बंडानंतर जिल्ह्यातील दोन्ही खासदार, एक आमदार आणि एक अपक्ष आमदार व हजारो कार्यकर्ते शिंदे गटासोबत गेल्यानं ठाकरे गटाला मोठं खिंडार पडले. अशातच गेल्या काही महिन्यापूर्वी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. या भेटीवरून शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांनी नाराजी दर्शवल्यानं त्यांची जिल्हाप्रमुख पदावरून हकालपट्टी करण्यात आली होती. त्यामुळे नाराज झालेले जाधव वेगळी भूमिका घेणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. अशातच आज त्यांनी शिवसेना ठाकरे गटाच्या प्राथमिक सदस्यपदाचा राजीनामा दिला असून येत्या 2 दिवसात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ते शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. ठाकरे गटाच्या प्राथमिक सदस्यत्व पदाचा राजीनामा. गेली 19 वर्ष शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राहिलेले मुरलीधर जाधव यांची तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी कोल्हापूर जिल्हा उत्पादक संघ गोकुळच्या शासन नियुक्त संचालकपदी निवड केली होती. शिवसेना हुपरी शहर प्रमुख, जिल्हाप्रमुख असा मुरलीधर जाधव यांचा प्रवास होता. शिवसेना ठाकरे गटातील कट्टर शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख होती. शिवसेनेमध्ये झालेल्या बंडानंतर हातकणंगले लोकसभा मतदारसंघात त्यांनी शिंदे गटासोबत गेलेले आमदार व खासदार यांच्या घरावर व कार्यालयावर भव्य मोर्चा काढला होता. मात्र आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी मुंबईत मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर अस्वस्थ झालेल्या मुरलीधर जाधव यांनी नाराजी दर्शवली होती. तसेच उपरा उमेदवार नको, कट्टर शिवसैनिकाला उमेदवारी द्यावी अशी मागणी देखील त्यांनी केली होती. मात्र माध्यमांमधून उघड नाराजी दर्शवल्यानं पक्षश्रेष्ठींनी मुरलीधर जाधव यांची शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख पदावरून त्यांची हकालपट्टी केली होती. यानंतर माध्यमांशी बोलताना जाधव यांना अश्रू अनावरही झाले होते. तर गेल्या महिन्यात आदित्य ठाकरे यांच्या दौऱ्यामध्ये देखील त्यांनी उपस्थिती लावली नव्हती. त्यामुळे ते वेगळी भूमिका घेणार अशा चर्चा सुरू होत्या. तर आज जाधव यांनी पक्षाच्या प्राथमिक सदस्यपदाचा राजीनामा दिला असल्याचं पत्रकातून प्रसिद्ध केलं आहे. ठाकरेंचा कट्टर शिवसैनिक शिंदेसोबत जाणार. उद्यापासून कोल्हापुरात शिवसेना शिंदे गटाचं पहिलं राष्ट्रीय अधिवेशन होत असून या अधिवेशनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हजारो कार्यकर्त्यांसमवेत मुरलीधर जाधव शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. ठाकरे गटाच्या जिल्हाप्रमुख पदावरून त्यांची हकालपट्टी करण्यात आल्यानंतर शिंदे गटाकडून मुरलीधर जाधव यांना आपल्यासोबत घेण्यासाठी शिंदे गटातील नेते प्रयत्नशील होते. या संदर्भात उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासोबत देखील भेट झाली असल्याच्या चर्चा मध्यंतरी रंगल्या होत्या. मात्र मुरलीधर जाधव हे येत्या 2 दिवसात शिंदे गटात प्रवेश करणार असल्यामुळे ठाकरे गटाकडून आणखी एक कट्टर शिवसैनिक निसटला जाणार असल्याची चर्चा रंगू लागली आहे. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.